श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत शारदीय नवरात्रीचा तिसरा दिवस, चंद्रघंटा मातेची पूजा कशी करावी, चंद्रघंटा मातेची कथा आणि चंद्रघंटा मातेचे कथ मातेची पूजा केल्यानंतर काय होतं त्याबद्दल आपण आज बघणार आहोत. तर नमस्कार सर्वांना. आज शारदीय नवरात्रीचा तिसरा दिवस आहे. या दिवशी देवी चंद्रघंटेची आपण पूजा करतो. भाविक या दिवशी विधिवत देवी चंद्रघंटाची पूजा करतात. देवीच्या कपाळावर घंटांच्या स्वरूपात अर्धचंद्र सुशोभित आहे, ज्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावरील तेज वाढतं, म्हणून त्यांना देवी चंद्रघंटा म्हणतात. देवी चंद्रघंटा देवीचं वाहन हे सिंह आहे. त्यांच्याकडे दहा हात, देवीच्या हातात कमळाचे फूल, धनुष्य आणि जपमाळ आणि बाण आहेत. उर्वरित हातामध्ये त्रिशूल, गदा, कमंडल आणि तलवार आहे. आईचा पाचवा हात अभय मुद्रेमध्ये राहतो. देवी चंद्रघंटाची उपासना कशी करावी, मंत्र आणि कथा कु कुठली ती जाणून घेऊया. देवी चंद्रघंटाची पूजा आपण सर्वांनी कशी करायची, तर देवी चंद्रघंटाची मूर्ती असेल किंवा फोटो असेल, त्यानंतर जर तेही नसेल तर आपल्या कुलदेवतेचा फोटो असेल तर विधिवत त्याची पूजा करायची. देवीला गंध, धूप, दीप ओवाळावा. देवीला हळद, कुंकू, अक्षदा वाहाव्यात. दुधापासून तयार केलेलं गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर देवी चंद्रघंटाच्या आराधनेसाठी आपल्याला ओम देवी चंद्रघंटाय नमः या मंत्राचा जप करा. तसेच दुर्गा चालिसा, दुर्गा कवचाचं पठण देखील आपण सर्वांनी करायचं आहे. देवी चंद्रघंटाची पूजा केल्यानं सुख समृद्धी नांदते आणि तुमचं वैवाहिक जीवन आनंदी राहतं. तसेच वैवाहिक जीवन आणि विवाहासंबंधित समस्या देखील सुटत असतात. हिंदू धर्मानुसार आपण जेव्हा चंद्रघंटा देवीची कथा ऐकतो त्यावेळेला आपल्याला कळतं की देवीला कशा प्रकारे सर्व चमत्कारिक अशा शक्ती प्राप्त झाल्या होत्या आणि त्यांनी असुराचा कसा नाश केला, आपण या कथेद्वारे बघणार आहोत. देवी चंद्रघंटाची कथा मी सुरुवात करत आहे. देव आणि राक्षस यांच्यामध्ये जेव्हा दीर्घकाळापर्यंत युद्ध चालू होतं तेव्हा राक्षसांचा स्वामी जो होता महिषासुरानं देवतांवर विजय मिळवला होता. इंद्राचं सिंहासन देखील त्यांनी हिसकावलं होतं. स्वतःचा तो स्वतः स्वर्गाचा स्वामी बनला. हे पाहून सर्व देव खूप दुःखी झाले. स्वर्गातून हाकलून त्यांना दिल्यानंतर सर्व देव या समस्येतून बाहेर पडण्यासाठी ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींकडे गेले. तेथे जाऊन सर्व देवांनी असुरांनी केलेल्या अत्याचाराबद्दल सांगितलं. इंद्र, चंद्र, सूर्य, वायू आणि इतर देवतांच्या हिसकावलेल्या अधिकाराबद्दल परमेश्वराला त्यांनी सांगितलं. देवतांनी परमेश्वराला सांगितलेलं की महिषासुराच्या अत्याचारामुळे स्वर्गातच नव्हे तर पृथ्वीवर फिरणे देखील अशक्य झालं आहे. मग हे ऐकून ब्रह्मा, विष्णू आणि शिवशंकर खूप क्रोधित झाले. त्या त्याचवेळी तीन देवांच्या तोंडातून एक ऊर्जा बाहेर पडली. देवतांच्या शरीरातून निघणारी ऊर्जा देखील त्यामध्ये सामावली आणि ही ऊर्जा दाही दिशांना पसरू लागली. मग तिथे एका कन्येचा जन्म झाला. भगवान शंकरांनी नंतर त्या देवीला आपलं त्रिशूल सादर केलं. भगवान विष्णूंनी त्यांना सुदर्शन चक्र दिलं. त्याचप्रमाणे सर्व देवांनी देवीला शस्त्र दिले. इंद्राने आपला वज्र आणि ऐरावत हत्ती देवीला भेट म्हणून दिला. सूर्याने आपले तेज आणि तलवार आणि स्वार होण्यासाठी सिंह प्रदान केला. मग देवी सर्व शस्त्रासह महिषासुराशी युद्ध करण्यासाठी युद्धभूमीवर आली. तिचे विशाल रूप पाहून महिषासूर भीतीने थरथर कापत होता. मग महिषासुराने आपल्या सैन्याला देवी चंद्रघंटावर हल्ला करण्यास सांगितला. मग देवीने तिच्या शस्त्रांनी राक्षसांच्या सैन्याचा नाश केला. त्याचप्रमाणे देवी चंद्रघंटाने असुराचा नाश केला आणि देवांना अभयदान देऊन देवी अंतर्ध्यान झाली. तर झालेली सेवा ही महाराजांच्या मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.